नमस्कार, मी पुष्पवती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका विरोधी भगिनींनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ हा माझ्या मदतनीस ताईंसाठी व्हिडिओ आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजपासून सेविका ताई ह्या सुट्टीवर गेलेल्या आहेत. फक्त ज्यांना मदतनीस नाही, ज्या मिनी अंगणवाडी ताई आहेत त्याच कामावर राहतील, परंतु सगळ्या ज्या सेविका ताई आहेत तर त्या आजपासून ह्या सुट्टीवर गेलेल्या आहेत. आणि त्या सुट्टीवर गेल्यामुळे आता मदतनीस ताई तुमच्यावर ही जबाबदारी आता येऊन पडलेली आहे. आणि आजचा जर तुम्ही व्हिडिओ पाहिला तर नक्कीच तुम्ही हे काम अगदी सोपं आहे, तुम्ही करू शकता. तर तुम्हाला सोमवारपासून, आता आजचा दिवस गेलेला आहे, ज्यांनी केलं असेल त्यांच्यासाठी चांगली गोष्ट आहे, परंतु सोमवारपासून तुम्हाला दररोज जे मी सांगते हे काम करायचं आहे. कारण की केंद्राचा जो प्रोत्साहन भत्ता 250 रुपये तुम्हाला मिळतो तो ह्या निकषावरच मिळतो. त्याच्यामुळे हे काम तुम्हाला न चुकता दररोज अंगणवाडी केंद्रात गेला म्हणजे करायलाच पाहिजे. तर आजचा व्हिडिओ हा तेवढाच आहे, फक्त तुम्हाला 5 मिनिटं लागतील. आणि आता मला माहिती की सगळ्यांकडेच अँड्रॉइड मोबाईल आहेत, बहुतेक अंगणवाडी मदतनीस ह्या शिकलेल्या देखील आहेत, त्याच्यामुळे तो देखील प्रश्न नाही. आणि काही माझ्या अगदी बोटावर मोजण्या एवढ्या ताई असतील की त्या कमी शिकलेल्या असतील, तर त्यांच्यासाठी माझ्या सेविका ताईला कसं पद्धतीने करता येईल ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. परंतु ज्या पात्र आहेत, ज्यांच्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे आणि ज्या शिकलेल्या आहेत, तर त्या ताईंनी अवश्य हे काम करावं. त्याच्यामुळे तुमचा प्रोत्साहन भत्ता जो केंद्राचा आपल्याला दर महिन्याला येतो तर तो नक्कीच जाणार नाही आणि हा प्रोत्साहन भत्ता हा 100% येतोच. फक्त तो जसा निधी उपलब्ध होतो तसा आपल्याला मिळतो. त्याच्यामुळे मनात कुठली शंका न ठेवता 250 रुपये मदतनीसला आणि सेविका ताईला 500. आता सेविका ताईने मी कालचा व्हिडिओ केलेला होता, त्या ताईचे जर ती कामं पूर्ण असतील तर त्यांचा 500 रुपये प्रोत्साहन भत्ता हा 100% मिळणारच. परंतु जर आता सोमवारपासून जर तुम्ही हे काम केलेलं नसेल तर तुमचे 250 रुपयांचं नुकसान होऊ शकतं. म्हणून व्हिडिओ कुठं स्किप करू नका, अगदी सोपं काम आहे. मी जास्त तुम्हाला कठीण नाही, अगदी सोपं करून सांगणार. म्हणजे थोडे व्हिडिओ मोठे असतात परंतु तुम्हाला पूर्ण समजावं म्हणून असतो. म्हणून आजचा व्हिडिओ खास माझ्या मदतनीस ताईंसाठी आणि त्यांचा प्रोत्साहन भत्ता जाऊ नये याच्यासाठी आहे. तर बघा, आपल्याला डेली ट्रॅकर आपलं पोषण ट्रॅकरमध्ये आपल्याला नेमकं काय करायचं, फक्त आपल्याला रोज अंगणवाडी केंद्र ओपन करायचे. अगदी सोप्या पद्धतीने सांगते, आपल्याला दुसरं काही करायचं नाही, अंगणवाडी केंद्र ओपन करायचे. आता अगदी पहिलेपासून सांगते, लक्षात घ्या, व्यवस्थित बघा. हे तुम्हाला माहिती आहे, ज्यावेळेस आपण अंगणवाडी केंद्र डायरेक्ट ओपन करतो तर असं देखील ओपन होत नाही, डायरेक्टच आपलं डेली ट्रॅकर हे ओपन होतं. परंतु तुम्हाला मी सुरुवातीपासूनच सांगते, समजून घ्या. आता दैनिक मार्गदर्शन ज्याला आपण डेली ट्रॅकर म्हणतो, पण आपल्याला बहुतेकदा जर पाहिलं तर आपलं हे पेज आपल्याला डायरेक्ट ओपन झालेलं दिसतं. बघा, आजच्या दिवसाचं आहे, डायरेक्ट हेच पेज ओपन होतं. ज्यावेळेस आपण पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन ओपन करतो तर त्यावेळेस डायरेक्ट तुमच्यासमोर हेच पेज ओपन होणार आणि मग याच्यानंतर तुम्हाला उघडावर, याच्यानंतर मग तुम्हाला उघडावर क्लिक करायचे आणि तुमच्यासमोर जर 3 ऑप्शन येत असतील तर मग तुम्ही लोकेशन ऑफ करायचं आहे आणि मग अंगणवाडी केंद्र चालू करायचं आहे. म्हणजे काही कमी लोकांना तो प्रॉब्लेम येईल की अंगणवाडी केंद्रात असताना शक्यतो असंच ऑप्शन येणार, दुसरं येणार नाही जर आलं तर, परंतु तसं करायचं नाही. जर आलं नाही तर पर्याय करायचा आहे, परंतु जर तो पर्याय आला आपल्याकडे की आपल्याला 4 पर्याय 3 पर्याय जर उपलब्ध होत असतील तर लोकेशन बंद करायचं, अन्यथा गरज नाही. जर तुम्ही अंगणवाडी केंद्राच्या आवारात कुठे पण असाल तर आरामात अंगणवाडी केंद्र ओपन होते. तर आपल्याला उघडावर क्लिक करायचं आहे आणि ज्या माझ्या मदतनीस ताईंकडे फोन नाही किंवा त्यांना त्याचं काम जमत नाही तर अशा ताईंसाठी माझी सेविका ताई लोकेशन ऑफ करून घरून देखील अंगणवाडी ओपन करू शकते. तर बघा त्याच्यानंतर मग आपल्याला ठीकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यानंतर आपल्याला ठीकवर क्लिक करायचं आहे. मी तुम्हाला अगदी अंगणवाडी केंद्र ओपन करण्यापासून सांगत आहे. ठीकवर आपल्याला क्लिक करायचं आहे. मग त्याच्यानंतर ह्या पद्धतीचं पेज आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. आता याच्यानंतर मला काल 2 कमेंट आलेले आहेत आणि त्या ताईंचं म्हणणं आहे की ताई आपल्याला फोटो काढल्याशिवाय पुढं हजेरी भरता येत नाही, तर असं अजिबात नाही. तर तुम्हाला ह्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनला क्लिक करा, अजिबात टेन्शन घेऊ नका. ते बघा, मी तुम्हाला कालच म्हटलेली होती की मी ती व्हिडिओच्या माध्यमातून दाखवते. ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपल्यासमोर ह्या पद्धतीचं पेज ओपन होतं. ह्या पद्धतीचं पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला आता आपल्याला फोटो काढायचा नाही, कारण की सध्या फोटो काढून देखील उपयोग नाही, कारण की हेड काउंटिंगचा ऑप्शन गेलेला आहे. त्याच्यामुळे तुम्ही फोटो काढला की काढला काय आणि नाही काढला काय त्याचा काही फारसा फरक पडत नाही आणि मुलं देखील खूप कमी येत आहेत. त्याच्यामुळे टेन्शन न घेता तुमचे किती मुलं उपस्थित आहेत, किती मुलांची हजेरी लावायची, अगदी बिनधास्तपणे तुम्हाला हे काम करायचं आहे, टेन्शन घेऊ नका. तुम्ही देखील अंगणवाडी सेविका ताईसारखं काम करू शकता, कारण तुमचे 250 रुपये जाऊ नये म्हणून तुम्हाला हे राहिलेल्या दिवसाचं काम 15 दिवसाचं काम तुम्हाला करून घ्यायचं आहे. तर मग आता बिगर फोटोचं आपल्याला करायचं, मग आपल्याला काय करायचं, हे वगडाचं ऑप्शन दिसत आहे, याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. वगडावर क्लिक केलं का, वगडावर क्लिक केलं का अशा पद्धतीचं पेज आलं म्हणजे तुम्ही आरामात तुमची हजेरी भरू शकता. बघा तुम्ही बघू शकता. मग आता तुम्हाला ते पण दाखवून देते, अगदी धावत्या दाखवते, मोठा व्हिडिओ करणार नाही. तर मग आपण त्याच्यावर जी उपस्थिती नाश्ता याच्यावर आपण क्लिक केलेला आहे. तर मग आता तुमचे कुठले मुलं हजर आहेत त्याच्यावर तुम्हाला फक्त इथं टिक मार्क करायची आहे. जेवढे मुलं दिसत आहेत तुमचे जेवढे आहेत तर तेवढ्यावर तुम्हाला फक्त टिक मार्क करायची आहे. अशा पद्धतीने आता तुमचे कुठलं मुलं आहेत ह्या पद्धतीने करायचं. आता किती लावायचे आहेत ह्यानुसार तुम्हाला हजेरी भरायची आहे. तुम्हाला दाखवण्यासाठी रँडम माझे 5-7 पोरांचे 10 एक पोरांची हजेरी तुमच्यासमोर या पद्धतीने भरून देते. बघा ह्या पद्धतीने तुम्हाला भरायचं आहे आणि खाली तुम्हाला पुष्टी करा दिसत आहे, बघा समाविष्ट करा.
त्याच्यावर आपल्याला क्लिक करायचं. बघा, इथे आपल्याला क्लिक करायचं आहे. हे मदतनीस ताईंसाठी सुरू आहे, त्याच्यामुळे माझ्या सेविका ताईंना येतं. त्याच्यावर क्लिक करायचं. अशा पद्धतीनं आलं म्हणजे तुमची जी हजेरी आहे ती तुमची ती भरली गेलेली आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला 2 नंबरची हजेरी इथं भरायची. त्याच्यानंतर आता ECCचं तुम्ही भरलं नाही भरलं याचा काही फरक पडणार नाही, कारण की ते सेविकेने करायचं असतं. त्याच्यामुळे तुम्ही हे भरलं नाही भरलं काही फारसा फरक पडणार नाही. आणि तुम्हाला ॲक्टिव्हिटी करायची. आता इथं पण तुम्हाला दाखवून देते की ते आपल्याला कुठं आपल्याला हजेरी ही जी भरायची आहे, ही देखील हजेरी आपल्याला भरायची. म्हणजे आपण जी आधी भरली तो नाश्ता आणि उपस्थिती, आणि याच्यानंतर आपण आता जे भरणार आहोत तो गरम ताजा आहार, तर आपल्याला हे देखील भरायचं आहे. तर आता याच्यामध्ये क्लिक केल्यानंतर खालच्या ऑप्शनवर आपल्याला जायचं आहे. तर तुम्ही इथं पाहिलं तर 3 ते 6 इथे बघा तुम्ही 3 ते 6 या ऑप्शनला आपल्याला जायचं आहे. तर याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. ह्या ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं. आता तुम्ही लक्षात ठेवायचं जी मुलं नाश्त्याला आपण भरली तीच मुलं आपल्याला आहाराला भरायची. आता तुमच्यासमोर बघा, मी रँडम जेव्हा ते 10 मुलं भरलेले होते तेच मुलं आता अगदी कंटिन्युअस मला घ्यावे लागतील. बघा अशा पद्धतीने, म्हणजे माझं ते आणि हे याच्यामध्ये बदल होता कामा नये, कारण की आपल्याकडे जे नाश्त्याला असतात तेच आपले मुलं जेवणाला असतात. तर अशा पद्धतीने आपल्याला THR हा भरायचा. बघा तुम्ही बघू शकता, हा भरून त्याच्यानंतर मग आपल्याला इकडच्या ऑप्शनला क्लिक करायचं आहे, निवडावर क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का त्याच्यानंतरचं शिजवलेलं अन्न, तर इथं 2 नंबरचं जे 1 नंबरचं ऑप्शन आहे याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. याच्यावर क्लिक केलं का नंतर मग इथं समाविष्ट करा, आपल्याला जे लाल बटन तुमच्यासमोर आलं समाविष्ट करावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि ते क्लिक केल्यानंतर थोडं थांबावं लागतं, ह्या हजेरीला थोडा वेळ लागतो आणि कदाचित नेटवर्कची देखील अडचण येऊ शकते, पण याला एवढं फारसं नेट लागत नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्यासमोर पेज येतं की तपशील यशस्वीरित्या अद्ययावत केलं. आता हे पेज आल्यानंतर मग आपल्याला बॅक जावं लागतं. आता ही हजेरी भरली गेलेली आहे, परंतु हेच पेज आपल्याला दिसतं. तर मग आपल्यासमोर हा ॲरो आहे, तर ह्या ॲरोने आपल्याला मागे यावं लागतं. बघा अशा पद्धतीने आपल्याला बाहेर यावं लागतं. बघा हे, आणि त्याच्यानंतर मग आपल्या समोर शेवटचं ऑप्शन येतं ते म्हणजे कृती. तर हे आपल्याला भरल्याशिवाय आपली हजेरी पूर्ण होत नाही, तर याच्यावर आपण क्लिक करायचं. अशा पद्धतीने कार्यक्रम हे करायचे आपल्याला. आणि त्याच्यानंतर खाली तुमचं शेवटचं ऑप्शन आहे ते भरलं म्हणजे तुमची हजेरी ही भरली गेली. समाविष्ट करा याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आणि आता तुमची जी हजेरी आहे ती पूर्ण अशा पद्धतीने तुमची पूर्ण हजेरी ही भरली जाते. हे एक काम तुम्हाला पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशनमध्ये जोपर्यंत अंगणवाडी ताई येत नाही तोपर्यंत मदतनीस ताईने करायचं आहे. तुमचे कमीत कमी 21 दिवस अंगणवाडी केंद्र ओपन असलं तरच तुम्हाला 250 रुपये प्रोत्साहन भत्ता केंद्राकडनं मिळणार आहे.
500 रुपये सेविकाताईला, कारण सेविकाताईचे निकष वेगळे आहेत, ते मी सांगत नाही. फक्त मदतनीस ताईसाठी आजचा व्हिडिओ होता. त्याच्यामुळे हा व्हिडिओ बघून तुम्ही व्यवस्थितरित्या पोषण ट्रॅकर ॲप्लिकेशन मध्ये सोमवारपासून काम करायचं आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून भविष्यामध्ये तुमचं प्रमोशन होण्यासाठी Active अंगणवाडी हे चॅनल तुम्हाला कामामध्ये मदत करायला नक्कीच कामाचं येईल. म्हणून ह्या चॅनलला नक्कीच जोडून घ्या. आजच्या वेळेपुरतं एवढंच. धन्यवाद.